जास्त बोलायची गरज नाही.
तुम्ही सर्व शांततेने बोला.
मग ह्यो बोलतोय
तुम्ही शांततेने बोला.
तू कसं काय बोलतो मग?
ह्यो बोलतोय
एकूणच रस्ता कसं काय म्हणतो तो?
शांततेने बोला.
म्हणजे
शांततेने बोला.
एकूण म्हणला का नाही तेव्हा?
मी तुम्हाला सरळ बोलतो,
म्हणलं आम्ही काय चुकलो?
काय करणार? हाणणारच का आम्हाला?
आम्हाला हाणायचं काय संबंध नाही.
एवढ्या रुबाबाने आला
तुम्ही
तो चार वेळा झाला तिथं.
विचारायला.
टाईट बोलू नका.
काय काय बोलत?
तुझं चार वेळा झालंय. चार वेळा झालं तिथं. चार वेळा तो नास का कांदा फोडला?
माणुसकीचा पत्ता आहे का नाही?
नास का कांदा तो फोडला चार वेळेस? नाही तर रस्ता मागच झाला असता.
काय बोलतो माणूस? प्रत्येक वेळेस बस थांबा.
कळलं काय? बोलायची पद्धत ना. मागच्या वेळेस म्हणा नाही 33 फूट रस्ता हे करायचा.
त्याचं प्रकरण काय आहे?
तुला 33 फूट रान नाही तिकडं.
शिवरस्ता जेसीबीने खोदून अडवला. पाटोदा तालुक्यातील वैद्यकिन्ही येथील प्रकार. शिवरस्ता जेसीबीने खोदून अडवला. तहसील प्रशासन डोके फुटण्याची वाट बघतंय का? पाटोदा तालुक्यातील वैद्यकिन्ही येथील प्रकार. पाटोदा तालुक्यातील वैद्यकिन्ही शिवारातील गट क्रमांक 254 मधील वैद्यकिन्ही ते वैजाळा रस्त्यावरून वैद्यकिन्ही वैजाळा शिवावरून पश्चिमेकडे जाणारा रस्ता हरिदास सोपान खुळे आणि विक्रम किसन काळे यांनी जेसीबीच्या साहाय्याने खोदकाम करून अडवला असून तक्रारदार पिराजी उत्तमराव शिंदे यांच्या लेखी तक्रारीनंतर वर्षभरापूर्वी पाटोदा मामलेदार न्यायालयात तहसीलदार रुपाली चौगुले यांनी प्रतिवादी यांना वारंवार नोटीस बजावूनही न्यायालयासमोर हजर झाले नसल्याने मामलेदार अधिनियम 1906चे कलम 5 नुसार प्राप्त अधिकाराचा वापर करत अर्जदार पिराजी शिंदे यांचा अर्ज अंशतः मान्य करत वैद्यकिन्ही वैजाळा दोन गावच्या शिवबांधालगतची जमीन उपअधीक्षक भूमी अभिलेख पाटोदा यांच्याकडून मोजणी करून घेऊन हद्दी खुणा निश्चित करून मंडळ अधिकारी दासखेड यांना उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय पाटोदा यांच्याकडून निश्चित करण्यात आलेल्या हद्दी व खुणानुसार सदरील रस्ता तात्काळ खुला करण्याचे आदेश दिनांक 17 मे 2023 रोजी वर्षभरापूर्वीच दिलेले होते. मात्र त्याची वर्ष उलटूनही अंमलबजावणी न झाल्याने अखेर प्रकरण हातघाईवर आले असून तहसील प्रशासन नेमकं शेतकऱ्यांच्या डोके फुटाफुटीची वाट पाहत आहे की काय असा प्रश्न पडला आहे. आज दिनांक 26 रोजी संबंधित प्रकरणी पाटोदा तहसीलदार दत्तात्रय निलावाड यांना फोनवरून याची कल्पना दिली असता उद्या मंडळ अधिकारी यांना पाठवून प्रकरणात लक्ष देतो असे आश्वासन दिले. यावेळी 6 एकर ऊस रस्त्याच्या वादामुळे जागेवरच वाळला असून तक्रारदार पिराजी शिंदे यांनी त्यांची प्रतिक्रिया नोंदवली आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
काय नाव तुमचं?
पिराजी शिंदे, वैद्यकीय.
काय अडचण नेमकी?
हे शिवरस्ता दोन्ही शेतकरी वागून देत नाहीत म्हणून ही ऊसाची यंदा लापरवाही केली माझी. दरवर्षी ऊस कारखान्याला नाही तर गुऱ्हाळाला जात असतो, तर ह्यानी ना जाऊन दिल्यामुळं माझी 4-4.5 लाख रुपयाची नुकसान झाली.
मग तुम्ही तक्रार वगैरे तहसीलदारावर काय केलेली का?
हो, 2019 प्रत्येक शिवरस्त्याचा अर्ज 2019.